महानगरपालिकेच्या फारोळा जलशुद्धीकरण केंद्रातील विद्युत यंत्रणेमध्ये बिघाड झाला होता. हा बिघाड महानगरपालिकेच्या अखत्यारीत असल्यानं मनपा कर्मचाऱ्यांना येण्यासाठी वेळ लागणार होता आणि त्यामुळे पाणी पुरवठ्याचे गांभीर्य लक्षात घेऊन महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं हे काम करत पाणी पुरवठा पूर्ववत केलाय.
फारोळा जलशुद्धीकरण केंद्रात महानगरपालिकेच्या विद्युत यंत्रणेतील क्युबिकलमध्ये मोठा आवाज होऊन तेहतीस केव्ही वाहिनीचा वीज पुरवठा बंद झाला. ही बाब महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी महावितरणच्या बिडकीन कार्यालयास कळवली. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून बिघाडाचा शोध घेतला तेव्हा क्युबिकलला जाणाऱ्या केबलचा जॉईंट खराब झाल्याचं आढळलं. उच्चदाब जोडणीमध्ये क्युबिकलची जबाबदारी ग्राहकांची असते, मात्र महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना छत्रपती संभाजीनगरातून येण्यास वेळ लागणार होता आणि कामासही विलंब झाला असता. त्यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्याचं गांभीर्य लक्षात घेऊन महावितरणचे उपकार्यकारी अभियंता प्रकाश वाहुळे, तांत्रिक कर्मचारी जितेंद्र हाडे, रमेश जाधव, सोपान नीळ, विजय वीर, रमेश देवरे, नवनाथ पालवे, अमजद शेख, अशोक सुरासे यांनी महानगरपालिकेच्या पथकाची वाट न पाहता स्वयंस्फूर्तीने दुरुस्तीचं काम सुरू केलं. सर्व प्रकारची तांत्रिक तपासणी करून आणि खात्री करून अथक परिश्रमाने सदोष केबल बदलली आणि दुसरी केबल जोडून जलशुद्धीकरण केंद्राचा विद्युत पुरवठा सुरळीत केला.